ग्रामपंचायतीच्या विकासासोबत मोठ्या रकमेची पारितोषिकेही मिळवण्याची संधी मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियानामुळे मिळणार संधी. आमदार प्रतिनिधी चंद्रकांत कळंबे यांनी बोलताना व्यक्त केली मानसिकता. पोलादपूर येथील तालुकास्तरीय कार्यशाळेला सरपंच, सदस्यांसह ग्रामविकास अधिकाऱ्यांचीही होती उपस्थिती. राजकीय कारकिर्दीत अनेक सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य व आमदार पाहिले आहेत, मात्र जनतेचा विकास साध्य झाला नाही तर पदाचा कालावधी वाया जातो. मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियानामुळे ग्रामपंचायतीच्या विकासासोबतच मोठ्या रकमेची पारितोषिके मिळवण्याची संधी प्राप्त झाली असून ग्रामपंचायतींनी या संधीचा लाभ घेऊन गावासाठी लोकसहभागातून मोठमोठ्या रकमेच्या बक्षिसांमधून विकास कामं करण्याची संधी साधावी, असं आवाहन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व आमदार प्रतिनिधी चंद्रकांत कळंबे यांनी केलं आहे. पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव गोरे सभागृहामध्ये मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेला सरपंच, उपसरपंच तसेच सदस्यांसह ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यशाळेच्या प्रसंगी चंद्रकांत कळंबे बोलत होते. याप्रसंगी माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य सुमन कुंभार, गटविकास अधिकारी दीप्ती गाठ, गटशिक्षण अधिकारी सुभाष साळुंखे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना गोविंद फड, उपगट विकास अधिकारी हंबीर तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
सरपंच निवडून दिलेला आहे, तो आपल्यावर विश्वास ठेवून दिलेला आहे. मी मुंबईमध्ये असताना मी सरपंच झाले, मी मुंबईमध्ये होते. ज्यावेळेस मी सरपंच पद मला जेव्हा मिळालं तर मी मुंबईमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक यांच्याबरोबर मी उपस्थित होते. मुंबईमध्ये घाटकोपरमध्ये आमचे आमदार राम कदम तिथले आणि नगरसेवक होते आमच्या, यांच्याबरोबर मी त्यांच्याच गाडीतून गेले आणि मला माहिती नव्हतं मी सरपंच झाले. पण गावाने विश्वास ठेवून आमचे प्रवीण भाऊ यांनी मुंबईवरून फोन केला तर एका वेळी मी सरपंच म्हणून आणि मला अभिनंदनाचे फोन आले. मला माहिती नव्हतं मी सरपंच झाले. मग माझ्या गावाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला सरपंच बनवलं. मग माझं काम काय? मी नावासाठी सरपंच नसून मी गावासाठी सरपंच आहे. हे जर प्रत्येकाने जर लक्षात घेतलं तर गावचा
सरकार बदललं की नाव बदललं, योजना तीच असते. जशी स्वजलधारा आली, भारत निर्माण आले, राष्ट्रीय पेयजल आली, राष्ट्रीय पेयजल प्रकल्प 2 आले, नंतर जलजीवन आली. योजना नाव बदलून येते पण योजना तीच असते. मग यामध्ये ज्या वेळेला 25 लाखाचं बक्षीस मला मिळालं, त्याला 25,000, सॉरी, 25,000चं बक्षीस मला त्या वेळेला मिळालं. मी सरपंच असताना माझा 15,000 रुपये खर्च झाला होता. ते बाजा बिजा वाजवत, फटाके बिटाके सगळ्या रांगोळ्या बिंगोळ्या काढायच्या. येणारी टीम जी असते, परीक्षक जे असतात दुसऱ्या तालुक्यात येतात, त्यांचं स्वागत बिगत, त्यांचं खाण्यापिणं सगळं व्यवस्था शहरामध्ये. ते 25,000चं बॅग बक्षीस मला त्यावेळेला मिळालं सरपंच असताना. ते बक्षीस गेले कुठे?
ग्रामपंचायतीत.
गावामध्ये. ग्रामपंचायत नियम आहे, ते असे उचलून खर्च करू शकत नाही. मग त्या दिवशी मी ठरवलं की त्याच्यानंतर मी जिल्हा परिषद सदस्य झालो, दोन वेळा झालो, उपाध्यक्ष झालो. मी पलकर साहेब मॅनेज करून कोट्यावधी रुपयाची बक्षिसं माझ्या गावात घेतली असते, कारण माझं गाव मुळात ऐतिहासिक आहे, ऑलरेडी ते डेव्हलप आहे. 60% ते पूर्णपणे नॅचरली आहे. फक्त 40% गाव स्वच्छता करणं, पाण्याची व्यवस्था करणं, गटर लाईन करणं, 100% शौचालय आहे, बाकी सगळ्या ऍक्टिव्हिटी सगळ्या आहेत. पण मी कोट्यावधी रुपयाचं बक्षीस घेऊ शकलो असतो, पण ते बक्षीस मला आवडलं नाही. की विनाकारण मॅनेज करून बक्षीस घेण्यापेक्षा ते तेवढ्यामध्ये टिकल म्हणून काटेतरीला जे बक्षीस मिळालं त्यावेळेला मी स्पर्धेत होतो. काटेतीला माझ्या गावात मी बक्षीस नाही घेतलं, पण काटेतरी शिफारस मी केली, सुनील मोरे अध्यक्ष होते. आणि काटेतरीमध्ये प्रॉपर लोक ग्रामस्थ त्या मोहिमेमध्ये उतरले होते, स्वतः ग्रामस्थ, एक कण बी कचरा त्या ठिकाणी पडत नव्हता. स्वतः ग्रामस्थ मंदिराची घंटा वाजवली, सगळी महिला किंवा पुरुष सगळे जमायचे. अशा प्रकारचं नियोजन होतं. आपल्याला आता बऱ्यापैकी या 10, 15, 20 वर्षामध्ये बऱ्यापैकी आपली गावं डेव्हलप झालेली आहे.